श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी आहे मार्गशीर्ष महिन्यामधील अमावस्या. आता या अमावस्येचा प्रारंभ कधी होणार आहे तर हे प्रथम आपण बघूया. बुधवारी म्हणजे उद्या रात्री 8:11 अमावस्येचा प्रारंभ होणार आहे, तर तो गुरुवारी त्याची समाप्ती होणार आहे सायंकाळी 5:27. तर हा जो काळ आहे तर हा मार्गशीर्ष अमावस्येचा काळ असणार आहे. आता बघा, तुम्हाला जर उद्यापन करायचं असेल, मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जर तुमचं राहिलेलं असेल आणि तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ह्या गुरुवारी आवर्जून करू शकता. मनामध्ये किंतु परंतु शंका कुशंका अजिबात आणू नका की अमावस्या आहे मग उद्यापन केलं तर चालेल का? हो, तुम्ही निवांत होऊन उद्यापन करू शकता. तुम्हाला जर अमावस्या संपल्यानंतर 5 नंतर करायचं असेल तर 5 नंतर करा, अमावस्येच्या काळामध्ये करायचं असेल तर अमावस्येच्या काळामध्ये करा. आपण तसंही संध्याकाळीच उद्यापन करत असतो. जर तुम्हाला संध्याकाळी टाईम नसेल तर अमावस्येच्या काळामध्ये तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल किंवा संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळी करा. मनामध्ये कोणताही प्रश्न, कुशंका, शंका आणू नका की मी आता ह्या गोष्टी केल्या तर त्याचा काही परिणाम होईल का वगैरे. कोणत्याही शंका न बाळगता तुम्ही बिनधास्त होऊन जे आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आहे तर ते तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी काही महत्त्वाचे कामं करायचे आहे, त्यामध्ये फरशी पुसणं. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल की ताई आपण गुरुवारी फरशी पुसत नाही, पण अमावस्या आहे तर त्यामुळे फरशी आपल्याला पुसायची आहे. पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद, खडेमीठ टाकायचे आहे आणि याने आपली फरशी जी आहे तर ती छान मस्त आपल्याला पुसून घ्यायची आहे. आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो छान मस्त चकचकीत आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीच्या आगमनाची तयारी आपल्याला करायची आहे. बघा, आपण लक्ष्मीपूजन कधी करत असतो तर ऑफकोर्स आपण ते दिवाळीच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करत असतो. तर अमावस्येच्या दिवशी ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करतो, इतका मोठा दिवस आपण साजरा करतो, मग अमावस्या दिवस वाईट कसं असेल? फक्त काही वाईट ठिकाणी काही वाईट ज्या प्रवृत्तीचे लोक असतात तर तो हा जो दिवस आहे तर तो वाईट कामांसाठी म्हणजे तंत्र आणि मंत्रांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यूज करत असतात. पण आपण हा दिवस आपल्या घरासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरावरती कृपा व्हावी यासाठी आपण हा जो दिवस आहे तर तो यूज करायचा आहे. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय साधा आणि सोपा गूळ आणि 2 लवंगांचा उपाय सांगणार आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर नक्की आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे तर तो दूर होऊन माता लक्ष्मीची अखंड आपल्यावरती कृपा होत असते. आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला कोणकोणती कामं करायची आहे. आता गूळ आणि लवंगांचा काय उपाय करायचा ते बघूया. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे. गूळ आणि 2 लवंग घ्यायचे आहेत. लवंग ज्या आहेत तर त्या तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत आणि ह्या तांब्यामध्ये आपल्याला हे गूळ आणि 2 लवंग टाकायचे आहेत. त्यानंतर हा जो तांब्या तुम्ही घेणार आहात हा तांब्याचाच तांब्या असावा. तांब्याचं जे धातू असतो हा, तर त्या तांब्याचाच तांब्या असावा. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिर जर तुमच्यापासून बाजूला असेल तर एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही गूळ टाका, त्यामध्ये पाणी भरा, 2 लवंग टाका आणि हा जो तांब्या आहे तर तो सोबत घेऊन जा आणि तिथे गेल्यानंतर त्या तांब्यामध्ये तुम्ही हे जे पाणी आहे तर ते ओतून घ्या. आता हे पाणी तुम्हाला भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचं आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातील लक्ष्मी प्राप्तीतील जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये जे काही कटुता निर्माण झालेली आहे, नकारात्मक शक्ती दूर निर्माण झालेली आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला गूळ वापरायचा आहे. आणि लवंग कशासाठी? तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो लवंग आहे तर तो वापरायचा आहे. प्रथम आता पाणी कशा पद्धतीने अर्पण करायचं तर ते सुद्धा तुम्ही बघा. तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरी माताची जी जागा असते तर ती तुम्हाला माहीत असेल, तर अशोक सुंदरीपासनं तर ते शिवलिंगापर्यंत आपल्याला पाण्याची धार लावायची आहे आणि डायरेक्टली जे सर्व पाणी आहे तर ते आपल्याला भगवान शिवशंकरांवरती उरलेलं ओतायचं आहे. आणि हे पाणी ओतत असताना तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. परत सांगते, माता अशोक सुंदरी जी आहे, अशोक सुंदरीची शिवलिंगावरती जी जागा असते तर ती बरोबर आपल्या शिवलिंगाच्या मधोमध जी एक जाड लाईन असते बघा, तर जिथून जलाधारी असते, पाणी वाहत असतं, तर तिथे ती माता अशोक सुंदरीची जागा असते. तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, पाणी ओतायला सुरुवात करायची आहे तिथून आणि ते सरळ पाणी एका रेषेत ओतत ओतत तुम्हाला शिवलिंगावरती न्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि बाकीचं सर्व पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे, जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी, जे काही दुःख आहे तर ते दूर होऊ दे, अखंड माझ्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा होऊ दे, अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, करणे बाधा आहे तर त्या दूर होऊ दे, तंत्रमंत्र जर कोणी केलेले असतील तर ते दूर होऊ दे, अशी आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तुम्हाला जाणवेल की आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहे तर ते सर्व दूर झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गूळ आणि 2 लवंगांचा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.